बरं, आम्ही थांबलोय थांबलोय थांबलोय, सुकन्याच्या गप्पा संपेच ना. अगं तू कसं कोणाशीही इतकं बोलू शकतेस? बरं, आल्यानंतर तिने खरंच सांगितलं की ती कशी शिकायला इथे आली होती, मग तिला कसं खूप एकटं वाटतं, मग तिला कसं जपानला परत जायचंय, मग ती एकदा जाऊन आली, मग इथे कसं तिला तिचा बॉयफ्रेंड आहे.
मैत्रिणीबरोबरचा एखादा धमाल किस्सा आठवतो का, जो अजूनही सांगताना पोट दुखेपर्यंत हसू येतं? सविस्तर.
पटकन असा आठवलेला किस्सा म्हणजे sukanya kulkarniचा, जी परत माझी खूप जुनी मैत्रीण आहे दुर्गा झाली गौरीपासून. आणि जसं मी म्हटलं तसं ज्या दिवशी पहिल्यांदा मी दुर्गाच्या त्या ऑडिशनसाठी गेले तेव्हा तिथे भेटलेली पहिली मुलगी होती सुकन्या. बाकी प्राजक्ता वगैरे सगळ्या होत्याच, पण त्यांच्याशी ओळख काही तासांनी झाली असेल, पहिली ओळख सुकन्याशी. आणि सुकन्याला माणसं इतकी हवी असतात आणि तिचा संपर्क इतका छान राहतो. म्हणजे आता तुमचा नंबर तर माझ्याकडे आहेच, पण मी तुम्हाला 15 दिवसांनी मेसेज करेनच असं नाही, किंवा तुमचा वाढदिवस मला कळेल किंवा माझ्या लक्षात राहील असं नाही. तुमच्या आयुष्यात काही घडलं की उद्या समजा तुमच्याकडे पूजा आहे तर ते मला माहीत असेल असं नाही, पण आत्ता जर तुम्ही सुकन्याची मुलाखत घेत असता तर सुकन्याला हे सगळं माहीत असलं असतं. इतका मला असं वाटतं की हे ना, आणि तुम्हाला पांघरता नाही येत, हे तुम्हाला सोंग नाही आणतायत, हे तिच्यात आहेच. तिला ह्या गोष्टी आपोआप माहीत असतात. आणि त्या दिवशी पूजेच्या दिवशी चांगली झाली का गं पूजा तुझ्या घरची, हे सुकन्याला आपोआप विचारावंसं वाटेल. ती आवर्जून मेसेज करून तुम्हाला विचारेल. कधीतरी ना मलाही असं वाटतं की अरे ह्यांच्याकडे पूजा आहे म्हणून विचारूया का, पण माझा तो मेसेज केला नाही जात जो सुकन्याचा केला जातो. तर इतकं तिच्या स्वभावात तो ना, तो ओलावा तिच्या स्वभावातच आहे, तो पांघरता येत नाही. आणि ती कोणाशीही बोलू शकते. आणि साधारण असं ती वाण्याशी बोलताना दिसली तरी आम्ही म्हणतो की चला सुकन्याकडे वाण्याचा नंबर आला, आता ह्याला किती मुलं आहेत वगैरे हेही हिला माहीत असणार. असं आम्ही US मध्ये होतो, सेल्फी जे मीच लिहिलं होतं नाटक, त्याचा दौरा होता. मी, पूर्वा गोखले, सोनाली पंडित, सुकन्या आणि रुजुता देशमुख असे 5 जणी आम्ही त्या नाटकात होतो. आणि आम्ही डेट्रॉईटमध्ये असू मला वाटतं, मला आठवत नाही आहे, अशा आम्ही रस्त्यावरून चाललो होतो आणि 5 जणी एकत्र चाललो होतो. आणि थोड्या वेळी आमच्या लक्षात आलं की आम्ही चौघीच आहोत, तर सुकन्या कुठे गेली, म्हणून आम्ही मागे बघितलं तर ती एका जॅपनीज मुलीशी बोलत होती आणि ती खूप गप्पा मारत होती. आणि आमचं असं झालं, ही मुलगी कोण आहे, US मध्ये येऊन एक जॅपनीज चेहरा आणि सुकन्या तिच्याशी का बोलतीये? बरं, आम्ही थांबलोय थांबलोय थांबलोय, सुकन्याच्या गप्पा संपेच ना. अगं तू कसं कोणाशीही इतकं बोलू शकतेस? बरं, आल्यानंतर तिने खरंच सांगितलं की ती कशी शिकायला इथे आली होती, मग तिला कसं खूप एकटं वाटतं, मग तिला कसं जपानला परत जायचंय, मग ती एकदा जाऊन आली, मग इथे कसं तिला तिचा बॉयफ्रेंड आहे. मग मी म्हटलं सुकन्या तुला हे कसं जमतं? पण ना लक्षात घ्या, ती मुलगी जी तिथे US मध्ये एकटी होती आणि एशियन चेहऱ्याने माणूस एकटा पडतो, तर त्या ह्याच्यामध्ये दुसरा एक एशियन चेहरा येऊन जेव्हा तुमची विचारपूस करतो आणि ती मुलगी जॅपनीज मुलगी इतकी भडाभडा बोलते, तेव्हा तुमच्यात काहीतरी असावं लागतं जे सुकन्यामध्ये आहे.
हो. अगदी अगदी अगदी.
त्यामुळे मला हा किस्सा अगदी आठवतो की आम्ही कुठे गेली सुकन्या असं म्हणून मागे बघितलं तर एक जॅपनीज मुलगी आणि तिच्याशी सुकन्या बोलतीये, म्हणजे फक्त सुकन्या करू शकते.
वाव, किती छान ना.
म्हणजे आम्ही तिला चिडवतो, पण ही फार गोड गोष्ट आहे असं मला वाटतं.
खरंच, खरंच गोड आहे.
<laughs> लोकांना काय वाटेल हा विचार मी करत नाही. मला असं वाटतं की आपण ऑलमोस्ट सगळेच हा विचार नेहमी करत असतो. कुठेतरी बॅक ऑफ the mind हा विचार नेहमी असतो कुठलीही गोष्ट करताना. म्हणजे फक्त तुमचा पेहराव ठरवताना असं नाही, कुठलीही गोष्ट करताना लोक काय म्हणतील. एक समाज नावाची एक एंटिटी आहे आपल्याकडे, जिला ना चेहरा आहे ना नाव आहे, म्हणजे ते नक्की कोण आहेत हेही आपल्याला माहीत नाही आहे, पण समाजाला हे चालेल की नाही असं. आणि समाज हल्ली तर काय बाबा सोशल मीडियावर 50 तोंडाने बोलत असतो. त्यामुळे ह्या सगळ्यांना काय वाटेल हा विचार करणं मी खूप पूर्वी बंद केलं. मला असं वाटतं हे सुद्धा जे मी सुकन्याबद्दल म्हटलं की तिचा स्वभाव पांघरता नाही येत, तो असावा लागतो, तसं मला असं वाटतं की लोकांची पर्वा न करणं हे पांघरता नाही येत. तुमच्या आयुष्यात एक वय यावं लागतं किंवा काही अनुभवांनंतर तुम्हाला तो पॉईंट यावा लागतो की तुम्हाला हे अगदी मनापासून पटतं की लोकांचा विचार करण्यात काहीच पॉईंट नाही आहे, कारण ते असंही बोलतात ते तसंही बोलतात. जसं मी म्हटलं तसं प्रिया आहे तर प्रिया का नाही आहे, नाही आहे तर ती यायला हवी, असं सगळीकडून बोलतात. म्हणजे त्यामुळे आपण काहीही केलं, मी साडी नेसले तरी ही काय काकूबाईसारखी साडी नेसते, मी जर ड्रेस घातला तर म्हणतील हिचं काय वय आहे का, असं म्हणूच शकतात. म्हणजे आजही कोणीतरी म्हणू शकतं की हिचं काय स्लीवलेस ब्लाऊज घालण्याचं वय आहे का. तर मला असं वाटतं की मला जे आवडतं, जे मला असं वाटतं की दुसऱ्या कोणाला त्रास देणार नाही आहे आणि माझं मत आहे, माझी आवड आहे, माझा आनंद आहे, ते कोणाचाही विचार न करता आपण आयुष्याच्या एका टप्प्यानंतर करायला हवं, तरच ते आयुष्य जगण्यात काहीतरी अर्थ आहे. नाहीतर सतत तुम्ही अरे बापरे हे मी घातलं तर काय, अरे ही साडी नेसली तर काय, अरे हा ड्रेस घालू का, बापरे त्याला काय वाटेल, हा विचार आपण करत राहिलो तर आपल्याला काहीच नाही करता येणार.
बरोबर आहे. Shilpa Navalkar एक दिवस अदृश्य झाले तर काय करतात?
फार माझ्यासाठी हे स्वप्न आहे माझं की मला अदृश्य होता यावं. म्हणजे खूप माणसांची खरी रूपं दिसतील की जर मी दिसलेच नाही आणि ती लोकं बोलत असतील तर काय काय कशी वागतात माणसं हे कळेल. <laughs>